नमस्कार, मी सलोनी खिंडारी, news today 24च्या बोल बिनधास्त कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि सर्व नगरकरांचं लक्ष इथेच वेधलेलं आहे की अखेर उमेदवार कोणता निवडून येणार, तुतारी वाजणार की कमळ फुलणार. आता आपण हे सामान्य नागरिकांकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर माझ्यासोबत आता इथे एक लेडीज आहे. नमस्कार मॅम, स्वागत आपलं.
नमस्कार.
काय वाटतं, तुतारी वाजेल का कमळ फुलेल?
सुजय दादा vikhe patil निवडून येतील असं मला वाटतं.
म्हणजे कमळ फुलेल अर्थातच.
ऑफकोर्स.
बरं, का म्हणजे?
म्हणजे इतर कुठल्याही निवडणुका असतील तर कुणी आलं तरी काही फरक नाही पडत. पण ह्या वेळेस मोदीच आले पाहिजे. modi सरकार असेल तर आपला देश सुरक्षित असेल आणि जातीपातीच्या राजकारणापासून दूर राहून आपल्या देशाची खरी प्रगती मोदीच साधू शकतील. त्यामुळे माझा ह्या गोष्टीसाठी पाठिंबा आहे.
बरं, अजून तुम्हाला समजा सुजय vikhe patil जर निवडून आले तर काय अपेक्षा आहेत तुमच्या सामान्य नागरिक म्हणून की त्यांनी ह्या पूर्ण केल्या पाहिजेत?
तसं सच ॲज फार अपेक्षा काही नाही, की जे शैक्षणिक बाबतीत, आर्थिक बाबतीत बेरोजगार आहेत लोकं काही किंवा फक्त हो, आपले नगरचे रस्त्यांचे प्रॉब्लेम्स आहे.
म्हणजे त्यांनी बेरोजगारीसाठी पाऊल उचलावं.
अतिशय म्हणजे पावसाळ्यात वगैरे खूप भीषण संकटांना लोकांना तोंड द्यावं लागतं. तर ह्या सगळ्या बाबतीत फक्त निवडणूक निवडून आल्यानंतर त्यांनी लक्ष द्यावं जातीने, हीच अपेक्षा आहे.
आपण अजून काही नागरिकांशी चर्चा करणार आहोत. बरं, कोण आहे, काय वाटतं, सुजय vikhe का nilesh lanke?
ये दोनों का टक्कर है, क्या मालूम किसको कौन आएगा क्या नहीं आएगा. भाजपा या congress है, दोनों में से एक तो आएगा.
पण तुम्ही कोणाला मत देणार?
आम्ही काय देणार.
तुम्हाला कोण आवडतं, म्हणजे सुजय vikheचं काम आवडतं का निलेश लंकेचं काम आवडतं?
आम्हाला आवडलं, दोनों आवडतं.
सामान्य जनतेसाठी पाऊल कोण उचलणार, काय वाटतं? स्वतंत्र करू शकता.
मतदान करा ना, मतदान करणार, मतदान
हा, मग तुम्ही कोणाला देणार, काय वाटतं?
देऊ आपण. म्हणजे ते सांगायची गोष्ट नाही ते. <laughs> आपण बाहेर आमच्या मनात सगळे चांगलेच आहे.
नाही, तुमच्या मनात काय ते सांगा. बोल बिनधास्त या कार्यक्रमातून आपण अजून नागरिकांशी चर्चा करणार आहोत आणि आपल्यासोबत आता ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, स्वागत आपलं बोल बिनधास्त या कार्यक्रमात.
हं.
काय नाव आपलं,
दिलीप रोडे.
काय वाटतं, तुतारी वाजेल का कमळ फुलेल?
दोन्ही सारखेच आहे, नाही सांगता येणार.
मग तुम्ही सुजय विखेंना मतदान करणार की निलेश लंकेला करणार?
नाही, आता ते कसं सांगणार?
तुम्हाला काम कोणाचं आवडतं, विकास कामे कोणी जास्त केलेली आहेत?
नाही सांगू शकत.
नाही सांगू शकणार.
नाही करणार कोणाला आहे त्यांना आहे, पण म्हणजे सांगणार कसं काय?
बरं, होणाऱ्या खासदाराकडून आता अपेक्षा आहे काय की त्यांनी आपल्या नगर शहरात काय विकास कामे पहिले केली पाहिजे?
जे कोणी येईल त्यांनी आपलं विकास कामे केले पाहिजे एवढं.
हो, पण कोणती अशी विकास कामे आहेत की जी महत्व आहे, किंवा आता बेरोजगारी वाढलेली आहे सध्या, तर बेरोजगारीवर काय त्यांनी प्रश्न उचलले पाहिजेत?
हा सर्व आहे असं म्हणजे की बेरोजगारी तर महत्त्वाचीच आहे आणि परत गल्लीचा विकास, गावाचा विकास, रस्त्याचा.
गावाचा विकास, गल्लीचा विकास. नमस्कार काका, काय नाव आपलं?
नमस्कार. बाबाजी शिंदे.
व्यवसाय?
व्यवसाय वेल्डिंगचं काम करतो मी.
बरं, काय वाटतं कोण येईल, nilesh lanke का sujay vikhe?
इथं sujay vikhe येणार आहे, भाजप.
बरं, काय कशामुळं nilesh lanke का नाही, sujay vikhe का?
हो, भाजप सीट आहे, तो मोदीला मानतो ना मी.
म्हणजे तुम्हाला मोदीचं सरकार आणायचंय म्हणून तुम्ही विखेंना मतदान करणार.
मोदीचं सरकार आणायचं, modi सरकार आणायचं, देश बचाव.
देश बचाव. बरं, मग काय अपेक्षा आहेत होणाऱ्या खासदाराकडून?
कामं केलेले आहे त्याने,
अजून काही कामं जे काही
अजून आता राहिलेले कामं होते ना. modi असल्यावर काय झंझट नाही, मोदीच पाहिजे आपल्याला.
आपण अजून विचारूयात.
कमळ. कमळ.
कमळ म्हणजे sujay vikhe का?
हां.
sujay vikhe का?
विकास कामाला प्राधान्य दिलं.
विकास अजून काही?
अजून विकास चालू आहे, राहिलेला विकास होईल आणि देश स्थिर राहील modi आले तर.
तुम्हाला modi आपल्या देशामध्ये मोदीच पंतप्रधान म्हणून पुन्हा एकदा हवेत आणि तुम्हाला अपेक्षा काय आहेत आता होणाऱ्या खासदाराकडून?
अपेक्षा काय आहे, ते काम विकास करावं ते, एवढंच काय.
आपण अजून विचारूया. काय म्हणणार? नमस्कार, काय नाव आपलं?
शिंदे मच्छिंद्र.
कोणाला मतदान करणार, sujay vikhe का nilesh lanke?
sujay vikhe.
sujay vikhe का? sujay vikhe का?
तो माणूस चांगला आहे. कामं बिमं उड्डाणपूलचे कामं झाले, अजून 2-3 उड्डाणपूलचे कामं चालू चालू होणार आहेत. रस्ते, लाईट बीट चांगले आहेत.
उड्डाणपुलाचा सध्या काय उपयोग होतोय जास्त नगरकरांना?
गर्दी होते ना, त्याच्यामुळं आम्हाला ट्रॉफिकला यायला त्याला तोंड द्यावं लागतं.
हां हां
लई गर्दी होते आणि माझा टेम्पोचा धंदा आहे ना, आम्हाला सारखं गावात इकडं तिकडं जावं लागतं.
हां हां. मग उड्डाणपूल त्याच्यासाठी एक उपायशीर ठरलेला आहे, उपाय चांगला आहे तो.
हा उपाय चांगला आहे.
आणि nilesh lanke का नाही?
nilesh lanke तर काय, ते आमचं पहिलंच खासदार आहे ना ह्यो, त्याच्यामुळे आम्ही त्यालाच देतो.
हां, nilesh lanke जसं की आपण बघतो नागरिक असे म्हणतात की nilesh lanke हा सामान्य माणूस आहे, सामान्य माणूस आहे, तर तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
सामान्य असन तर पण आता ते तालुक्यापुरतं आहे ते, याचा जिल्हा आहे सगळा.
हां हां,
कॉलेज बिलेज हॉस्पिटल हे ते सगळं चांगलं काम करतो तो.
म्हणजे त्यांची विकास कामे तुम्हाला पटतात अर्थातच.
करतो चालू.
त्यांचं मत sujay विखेला जात आहे. आपण अजून नागरिकांशी बोलूया. काय वाटतं कोण येईल, sujay vikhe का nilesh lanke?
आहे नाही, मतदान करणार नाही मी.
का नाही करणार मतदान?
हा,
का मतदान नाही करणार?
करणार आहे मतदान.
करणार आहे. मग कोणाला देणार तुम्ही मतदान तुमचं?
हा, मतदान करेन जे आपलं माझ्या मनाला,
पण तुम्हाला कमळ आवडतं का तुतारी आवडती का अजून कोणता पक्ष?
मला जे आवडतं त्याला देऊन टाकेन. हा,
मग तुम्हाला आवडतो कोण आता? तुम्ही म्हणजे समजा तुम्हाला विकास कामं कोणाची आवडतात, nilesh लंकेची आवडतात की sujay विखेचे?
मला कमळ कमल.
कमळ म्हणजे sujay vikhe.
हा.
हा, तर मग sujay विखेकडून आता काय अपेक्षा आहेत तुमच्या की त्यांनी केल्या पाहिजे? modi सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी काय उपाययोजना केली पाहिजे, काय वाटतं?
हा, त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे गोरगरिबांना, हे काहीतरी समाधान व्हायला.
हा हा,
हे मी कमललाच देणार आहे.
कमळ देणार.
हा.
बरं, चालेल.
आपल्यासोबत अजून काही जनता जोडली गेली आहे, आपण त्यांच्याशी पण चर्चा करणार आहोत. काय वाटतं काका, कोण येईल, nilesh lanke का sujay vikhe?
Nilesh lanke.
Nilesh lanke का, sujay vikhe का नाही?
नाही, त्यांनी काम भरपूर केलेलं आहे.
निलेश लंकेंनी कामं भरपूर केली.
काम भरपूर केलेलं आहे.
कोणती अशी कामं आहेत की जे तुम्हाला आवडलेत त्यांची?
मी ॲक्च्युली मॅडम मी बॉम्बेच आहे, पण बॉम्बेचा असल्यामुळं मला निलेश लंकेंचं माहिती आहे.
हां हां हां.
त्यांनी कामं भरपूर केलेले आहेत आणि त्यांचे जे विचार आहेत ते भरपूर महान आहेत.
त्यांचे विचार तुम्हाला आवडतात. म्हणजे आता विचार बदलले तर आपलं विकास
त्यांनी लॉकडाऊनमध्ये भरपूर काम केलेलं आहे.
लॉकडाऊन मधलं काम तुम्हाला त्यांचं आवडलेलं आहे.
लॉकडाऊनमध्ये भरपूर काम केलेलं आहे.
बरं, आता अपेक्षा काय असतील त्यांच्याकडून?
अपेक्षा काही नाही, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की जे महागाई वाढली आहे त्या महागाईला त्यांनी कमी करावी. जर निवडून आले तर, निवडून आले तर.
महागाई त्यांनी कंट्रोलमध्ये आणली पाहिजे निवडून आले तर. आणि बेरोजगारी, वाढती बेरोजगारी.
बेरोजगारी वगैरे सर्व.
बरं, बेरोजगारीवर काय बोलणार?
बेरोजगारीचं म्हणलं तर बघा मॅडम, आता सध्याला माझं उदाहरण देतो की मी आज 4 वर्ष झालं जॉबला नाही.
हां,
तर माझी त्यांच्याकडे एक इच्छा आहे की मला जॉब द्यावा कुठंतरी.
म्हणजे त्यांनी MIDC सारखे असे अनेक उपक्रम त्यांनी काढावे जेणेकरून बेरोजगारी ही कमी होईल, असं तुमचं मत आहे.
राईट राईट राईट, बरोबर बरोबर.
आपण अजून प्रश्न विचारूया. नमस्कार, स्वागत आपलं.
नमस्कार.
काय म्हणणार, कोण येईल, तुतारी वाजेल का कमळ फुलेल?
तुतारी.
तुतारी.
हां, हां.
तुतारी का?
आता त्यांनी बऱ्याच ठिकाणी पहिले कामं केलेले, असं वाटतं यायलाच पाहिजे काय.
हा हा हा.
हां.
आणि sujay vikhe का नाही? आता एवढे दिवस आपल्या इथं खासदार तेच होते sujay vikhe, तर मग त्यांचे काम काय असे वाटत?
तेच होते. नाही, मला तर वाटतं याच्यापेक्षा ना ते एक नंबर तर तेच यायला पाहिजे. vikhe.
Nilesh lanke का vikhe?
vikhe, vikhe.
vikhe यायला पाहिजे असं.
हां, हां.
तुम्ही आता तुतारी म्हणले ना म्हणून
हां, बोललं पण आता तुम्ही ते काढलं तेव्हा पहिले तेच ऐकतो आणि कालपासून तेच तोंडात आलं ना माझ्या.
असं, म्हणजे तुम्हाला सुजय विखेंना मत करायचंय असं.
हां, हां.
बरं, अजून त्यांचे विकास कामे तुम्हाला काय वाटतं की त्यांनी आता विकास कामे काय केली पाहिजे आपल्या नगर शहरात तरी?
यावा त्यांनी, यावा आणि त्यांनी जे कामं करतील ते आपल्याला तेवढं आनंद आहे त्याच्यात. हां. कसं ऐका ना, त्यांनी कसं आपण कुठे विकायचं हॉस्पिटल तिकडे लोणीला सुद्धा कुठं असलं ना आपल्याला दवाखान्यात त्यांच्याकडून एक रुपया लागेल नाही.
त्यांचा आनंद सगळ्याच कामात. मग त्यांच्या दवाखान्यात तुम्हाला फ्री उपचार झाला.
हां.
माझं मत आहे की modi सरकार नाही पाहिजे.
हां, फ्री.
यांचं मत आहे modi सरकार नकोच आहे आणि तुमचं मत आहे की modi सरकार यायला हवंय. काय म्हणणार दोघांना?
हां का? पहा आता त्यांना काय मेसेज आहे मला
काय दिलं तुम्हाला modi सरकारने, काय दिलं?
एक सांगू का?
काय दिलं modi सरकार?
मला शेती आहे थोडी, पण माझ्या कसं काय ना बिचारीने मग हा मग तेच तेच कसं काय ना बिचारीचे मला 2-3 एक हजार रुपये महिन्याला भेटत आहेत.
मग शेतीमध्येच खाताय ना.
महिन्याला वर्षाला काय काय ना भेटत आहेत.
शेतकऱ्यांसाठी कोणती योजना काढलेली आहे modi? कोणत्या योजनेचा लाभ झाला तुम्हाला?
आता मॅडम या ऐका, मला तर काय लिहिता वाचता नाही, पण आता ही पहिलीच वेळ बोलायची माई तेव्हा बोलून राहिलं आज काय, आणि मी करतो सिक्युरिटी काम.
आणि हे म्हणतात भाजप.
तुम्ही म्हणता Nilesh lanke नाहीच पाहिजे modi सरकार.
नाही, modi सरकार तर नाहीच पाहिजे आपल्याला.
बरं, काय एवढा विरोध modi सरकारचा?
अहो, काय केलं मॅडम त्यांनी?
येणार ते.
काहीच नाही केले आणि
बरं, त्यांनी एवढ्या योजना काढलेल्या आहेत, जलजीवन योजना, युवा योजना, अजून त्यांनी विमे काढलेले आहेत, याचा कुठलाच लाभ तुम्हाला झालेला नाही?
कोणालाच लाभ झाला नाही. माझ्या फॅमिलीमध्ये पण नाही आणि मुंबईमध्ये आमच्या आजूबाजूला परिसरामध्ये मध्ये पण नाही झालेलं आहे.
हम्म, हम्म,
आणि मला तर हे म्हणायचं आहे की त्यांनी जी महागाई वाढवली, जर ते आले ना तरी मला अपेक्षा नाही की त्यांनी यावे म्हणून, असं नाही, पण त्यांनी आले ना तरी त्यांनी महागाई कमी करावी.
हम्म. महागाई कमी करावी.
महागाई कमी करावी.
वाढत्या महागाईवर तुमचा विरोध आहे की महागाई आता सध्या वाढलेली.
विरोधच आहे. हो.
बरं, अजून आपण विचारूया, काय वाटतं कोण येईल?
modi सरकार येईन म्हण आहे. vikhe पाटलाला आहे ना, हे पुण्यात कसं MIDC झाली तसं MIDC व्हायला पाहिजे होती.
म्हणजे तुमचं मत विखेंना जातंय. विखेंना का?
का तर आमचे vikhe पाटील येतात इथले नगरचे एकमेव कार्यकर्ते.
तर vikhe पाटील 50-60 वर्षापासून त्यांचे जे त्यांचं कुटुंब आहे ते आपल्या नगर शहरावर त्यांचं राजकारण चालू आहे.
हा,
त्याच्यामुळे तुम्हाला आता त्या 50-60 वर्षामध्ये काय अशी विकास कामे आहेत की त्यांनी आतापर्यंत केलेली आहे?
त्यांनी दवाखाने बिखाने, शाळा स्कूल वगैरे सगळे त्यांनीच केले vikhe पाटील.
हा हा.
मग त्याच्यामुळं vikhe पाटील यायला पाहिजे.
आणि nilesh lanke का नाही? त्यांच्याच बरोबरीला ते पण उभे आहेत सध्या आता त्यांना टक्कर द्यायला, तर nilesh lanke का नाही?
नाही नाही, त्यांचा काही विषय नाही, त्यांचा काही संबंध येत नाही.
बरं, आता उद्या नरेंद्र मोदीजींची सभा आहे, तुम्ही जाणार का तिथे?
vikhe हा, ओके. हा, मग मग जाणार तर.
उपस्थित राहणार का तुम्ही तिथे? तुम्ही जाणार का?
हो, जाणार मॅडम, जाणार. हा, जाणार.
बरं, काय वाटतं आता उद्या नरेंद्र मोदीजी इथे सभा घेणार आहे, तर त्यांच्या येण्याने निलेश लंकेवर, त्यांच्या पक्षावर काही तडा जाईल का त्यांना यांच्या येण्यावर?
पण पंतप्रधान modi सरकार मोदीजीचा मला पण VIP pass भेटलेला आहे, पण मी जाणार नाही.
हा, तुम्ही जाणार नाही त्या सभेत?
नाही जाणार आहे. मला VIP pass भेटलेला आहे.
हा,
इथेच आपल्या निरंकारी सभागृहामध्येच त्यांची मीटिंग आहे, पण मी जाणार नाही.
हो हो, तिथेच आहे. हे यांना पास भेटून सुद्धा हे जाणार नाही. आपण अजून नागरिकांशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, स्वागत आपलं.
नमस्कार मॅडम.
काय म्हणणार, कोण येईल? nilesh lanke, sujay vikhe, कोण येईल?
नाही नाही, तसं बघायला गेलं ना, विखेंनी गेल्या वर्षी आलेले आहेत, पण त्यांनी काय सुधारणा केली?
हा
माझं एक म्हणणं आहे.
हा
म्हणजे इथं रस्त्याची सुविधा नाही आहे, लाईटीची सुविधा नाही, पाण्याची बी हे नाही.
हा हा.
ते मस्त चांगले आहेत, नाही असं नाही, पण त्यांनी इकडे बी लक्ष द्यायला पाहिजे ना.
हम्म. बरं, त्यांनी जलजीवन योजना काढली होती, त्याचं काय झालं?
त्यांनी त्यांच्याच गावाकडे हां,
जलजीवन योजना काढली होती, त्याचं काय झालं?
नाही नाही, ते चांगली गोष्ट आहे ना, आम्ही नाही म्हणतोय का? ती गोष्ट चांगली आहे ना.
आणि तुमचं मत म्हणजे आता निलेश लंकेला जात आहे, तर nilesh lanke
नाही नाही नाही, हे चुकीचं आहे तुमचं.
तुम्ही काय म्हणता की मला आता भाजप नकोय किंवा सुजय दादा 5 वर्षापासून काम करतायत पण त्यांनी विकास कामे काही केली नाही.
नाही, भाजपचं नको. नाही नाही, विकास कोणते कर म्हणतो मी, हे जे मेडिकल वगैरेचे केले ते मान्य आहे, पण रस्ते वगैरे बाकी ठिकाणी लक्ष देणं पाहिजे ना.
हां हां म्हणजे तुमचं म्हणणं आहे की रस्ते पण त्यांनी चांगले केले पाहिजे, जो आपल्या नगर शहराचा विकास झाला पाहिजे, खड्डेमुक्त शहर झालं पाहिजे अर्थातच.
हो. हो, प्लस कंपनी नाही. हो, कंपन्यांचे नियोजन सगळ्याच काही गोष्टी हे व्हायला पाहिजे ना. आज माझ्या घरातले 2 इंजिनियर आहेत, ते आता सध्या काय चहाच्या धंद्यावर आहेत, काय करायचं?
हां, म्हणजे ते बेरोजगार सध्या आहे, बघायला भेटते आपल्याला शहरात बेरोजगारी आहे.
हां हां, म्हणून तर म्हणतो ना, माझे स्वतःची मुलं.
तर बेरोजगारीसाठी त्यांनी आपल्या बिस्ताबागला सभा घेतली होती बेरोजगार मुक्त म्हणून, तर त्या सभेत गेलते का तुम्ही?
हां,
काय तिथं काय नियोजन केली?
नियोजन म्हणजे काय, असं काय तेवढंच बोलणं, आम्ही पुढं करू करू नाही कर केल्यावरच नाव निघतं ना हो.
आणि त्यांनी ते फॉर्म वगैरे भरून घेतले होते, तर ते तुम्ही भरले होते का? ते काय
फॉर्म आमच्यापर्यंत आलेच नाही ना काही.
नाही आले का?
हो.
वाढती बेरोजगारीवर तुमचं असं मत आहे. मग त्यांनी आता समजा ते जर निवडून आले तर त्यांनी सगळ्यात पहिले कोणतं पाऊल उचललं पाहिजे आपल्या नगर शहराच्या विकासासाठी?
काय आहे, जे जास्त शिक्षण झालेले आहेत, आमच्यासारखे गरीब माणसं चहाच्या धंद्यावर मुलं एवढे हायफाय शिकवतात, एक इंजिनियर एक मेडिकल आहे, त्याला तुम्ही काहीतरी हे करायला पाहिजे.
हां हां त्यांच्यासाठी काहीतरी उपाययोजना काढा जेणेकरून त्यांचं शिक्षण कमी पैशात होईल किंवा मग ते जॉबला लागतील.
हां हां, जॉबच्या हिशोबाने आता शिकवले तर आम्ही आहेच ना एवढे.
जॉबच्या हिशोबाने.
आता डिग्रीला आहे मुलगा मेडिकलच्या, ते पण इथून नाही, इथं गेलो तर पैसे जास्त लागायचे, 8 लाख आणि 10 लाख रुपये आम्ही कोणत्या जीवावर करायचे? हां, आम्हाला आमच्या धनगर समाजाच्या हिशोबाने आमचा नंबर लागला, एक वर्ष मुलाचा फालतू गेला का नाही?
पण मग आता nilesh lanke पण उभे आहेत त्यांना टक्कर द्यायला, तर nilesh lanke बद्दल काय बोलणार?
nilesh lanke म्हणजे अजून काय नगरमध्ये एवढा हेच नाही, vikheचं म्हणजे पहिल्यापासून आणि लोणी वगैरे या ठिकाणी व्यवस्थित आहे सगळी सुविधा, त्याच्यामुळं तशी सुविधा इकडे झाली तर म्हणजे समाधान वाटेल, बाकी काही नाही.
हां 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 तुमचं मत सुजय vikhe Patil यांचं मत सुजय vikhe Patil आहे.
हो.
आपण अजून काही नागरिकांशी चर्चा करणार आहोत. बरं, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या चालू आहे आणि त्यात आता काय वाटतं कोणाची टक्कर बसणार?
टक्कर आहे ना nilesh lanke आणि याचं vikhe पाटीलचं.
बरं, तुमचं मत कोणाला जातंय सध्या?
आपलं कमालच.
कमळाला, म्हणजे सुजय vikhe अर्थातच.
सुजय vikhe
सुजय vikheंची आता काही विकास कामे आहेत की आवडतात?
आहे ना, त्यांचे भरपूर काम आहेत. 20 वर्षापासून थांबलेले काम त्यांनी केलेले आहेत. 5 वर्षामध्ये एक काम केलं म्हटलं तर ते बरंच काहीच झालेलं आहे.
आणि nilesh lanke का नाही?
नाही आहे चांगला, पण ते आमदारपुरतं ठीक आहे, खासदारवर नाही. वरती केंद्रात BJPची सत्ता आणि खाली खासदार दुसरं म्हटलं नाही ना, होऊ शकत नाही विकास.
आणि आता समजा खासदार जो होणारा खासदार असेल आपला, त्यांच्याकडून अपेक्षा काय आहेत तुमच्या, की हे काम आता जे राहिलेली काम आहेत विकास कामे ते आता झाली पाहिजे, त्यावर अपेक्षा काय सांगा?
अजून 2 उड्डाण पूल होणार आहे ना नगरला.
हा, पण अजून तुमच्या वैयक्तिक अपेक्षा काय, सामान्य जनतेच्या अपेक्षा काय, की अजून modi सरकारने काय योजना आणल्या पाहिजे सामान्य जनतेसाठी, अशा काय अपेक्षा आहेत?
modi सरकारमुळे आम्हाला दवाखाना बिवखान्याचे जे फॅसिलिटी आहेत जे 5 लाखाचे जे स्टार इन्शुरन्स जे ते आहेत, हेल्थ इन्शुरन्स, ते पैसे देऊन घ्यायचो आम्ही. आता फुकटमध्ये भेटू राहिलेत आम्हाला.
आणि अजून डेव्हलप त्याच्यामध्ये काय व्हायला पाहिजे असं विचार?
डेव्हलपमेंट काय, आता रेशन फुकट भेटत आहे, अजून काय पाहिजे? कोणतंही सरकार करू नाही शकत. अटल बिहारी वाजपेयीच्या टायमाला तर तांदूळ बिंदूळ आम्हाला फुकट भेटायचे शाळेच्या टायमाला.
हां
आता तर ते congress च्या टायमाला बंद केलं, ते अजून चालूच नाही झालेलं.
हां हां बरं, आता ते यांचं मत सुजय विखेला जात आहे.
रोडचे कामं पण चांगले पाहिजे झालेले आहेत BJPच्या काळात. नॅशनल झाले, नॅशनल हायवे बिवे जे 60 वर्ष झाले नाही ते आता झालेले आहेत रोड.
यांचं म्हणणं असं आहे की 60 वर्षात जे कामं नाही झाले ते सुजय विखेंनी करून दाखवलेत. आपण अजून विचारूयात, काय वाटतं, कमल फुलेल का तुतारी वाजेल?
सुजय विखेच येणार.
सुजय vikhe म्हणजे अर्थातच कमल फुलेल. काय वाटतं, कशामुळे सुजय vikhe दादा?
कमळच कमळच.
बेरोजगारीवर काय मत आहे तुमचं?
बेरोजगारी तर आहेच आहे, पण सुजय vikhe करतील असं वाटतंय.
सुजय vikhe दादा करतील.
हो.
बरं, त्यांनी बेरोजगारीसाठी काय कोणतं पाऊल उचलायला पाहिजे?
काय
MIDCमध्ये जेवढे बेरोजगार आहे त्यांना कामधंदे असं करायला पाहिजे, एवढंच वाटतं.
हां. आणि
बेरोजगारीवर कसं आहे, कोणी मोकळं नाहीये. ज्यांना काम करायची इच्छा आहे ते काम भरपूर आहेत. आता लोकांची इच्छाच नाही काम करायची, काय बेरोजगारी आहे?
नाही, आपण आता बघतोय की बेरोजगारी भरपूर असे पोरं आपण बघतो फिरताना की बेरोजगारी आहे, त्यांना कामं नाहीये, तर त्याच्यासाठी कोणतं पाऊल उचललं पाहिजे?
जर काम धंदे नसल्यावर धंदे पाणी करा. ते दारू पिऊन हिंडत आहेत, ते दारू पिऊन हिंडत आहेत. काम भरपूर आहेत,
ते व्यसनाचा विषय हा वेगळा झाला. आपण बेरोजगारीवर बोलतोय आणि शासनाने कोणत्या योजना आता बेरोजगारीवर काढायला पाहिजेत त्यावर आपण उपाय शोधतोय आणि ते जनता जर बोलली तर ते शासनाला कळेल की जनतेला काय हवंय.
काम आहे भरपूर,
तर तुम्ही काय म्हणणार, आता बेरोजगारीवर काय काढायला पाहिजे त्यांनी?
काम आहे ना. नाही नाही, काम भरपूर आहे. आपल्या maharashtraमध्ये काम करण्याची दमक नाही पोरांमध्ये, भरपूर जणांमध्ये. आता बाहेरचे लोक येऊन इथं 12-12 घंटे काम करून का पैसे कमवून घेऊन जातात, मग आपले पोरं कमवून करत नाही. मुद्दा हेच आहे.
ते त्यांचा मग तो वेगळा प्रश्न आहे. जे पोरं कामं करत नाही तो वेगळा प्रश्न.
पण काम आहे ना, काम आहेत ना.
कोणती कामं बरं चला, कामं कोणती आहेत की जे बेरोजगार आता बसलेले आहेत त्यांनी तिथं जाऊन काम केलं पाहिजे.
कंपनी MIDC देत भरपूर. आता MIDC भरपूर आहेत. MIDC जायला पाहिजे, शोधायला पाहिजे, भेटत आहे काम.
आणि समजा ते जर फुल असेल तर मग
कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने भरपूर काही कामं भेटत आहेत. म्हणजे
MIDC मध्ये जर त्यांना कामच भेटलं नाही तर मग दुसरं काय आहे की बेरोजगार लोकांनी तिथे जाऊन काम करा.
आहे भरपूर काम आहे तसे. जरी कामं नसले तरी
उदाहरण, एखादं उदाहरण.
धंद्याच्या लाईनीला उतरायचं.
कसं असतं, धंद्याचं लाईन वेगळी आणि जे शासनमार्फत आपल्याला जे बेरोजगार लोकांना काम भेटतं ते वेगळं. तर त्यांना शासनामार्फत काम पाहिजे, तर तुमचं काय मत?
अहो आहे शासनामार्फत तसं शिक्षण. आता लोकसंख्येच्या दृष्टिकोनाने ना काम कमी आणि लोकसंख्या जास्त आहे.
काय म्हणतात, कोणतं काम नाही?
शासनात काय काम आहे अशी? काहीच नाही.
म्हणजे तुम्हाला आहे शासनाकडून अपेक्षा की त्यांनी बेरोजगारी चालू करायला पाहिजे, जे बेरोजगारी लोक बसलेले आहेत त्यांच्यासाठी त्यांनी कामं काढायला पाहिजे.
चालू करावा, काही ना काही कामं काढायला पाहिजे, नाही काढले तर काय होणार?
नाही काढलं तर काय होणार? तुमचं मत कोणाला जाईल मग आता?
मग उपाशी मारावं लागेल लोकांना. हा, आमचं मत लंकेलाच.
मत कोणाला जाईल लंकेला. म्हणजे सर्वसामान्य जनताचा माणूस ओळखणारा जो जनता ओळख,
नवीन बघायचं काहीतरी. आता हे जुने संपले, आता नवीन काहीतरी बघायचं वातावरण.
तुम्हाला आता वातावरण बदलायचं, त्याच्यामुळे तुम्ही लंकेला निवडून आणणार.
हा,
लंकेकडून अपेक्षा काय जर ते खासदार झाले?
बघू तो खासदार झाला त्याचं बघू काय होतं, याचं सारखं कोणासारखं होतं,
कोणी केलं तरी तसंच आहे.
कोणी केलं तर सारखंच होणार ना.
लोकसंख्या तेवढी आहे तर बेरोजगारी वाढणारच.
बोला ते.
यांचं म्हणणं आहे लोकसंख्या तेवढीच आहे तर बेरोजगारी वाढणारच.
लोकसंख्या वाढलेली आहे त्याच्यामुळे बेरोजगारी आहे.
पण लोकसंख्येनुसार शासन योजना पण भरपूर काढतं, तर मग तुम्हाला कोणता लाभ झालेला आहे, कोणता नाही झालेला आहे ते?
ऑनलाईनचा जमाना आहे, 10 माणसाचं काम एकच कम्प्युटर करतोय, काय कामं येणार आहे?
हा हा
सारखा तरी करून करून काय करणार आहे? काहीच करू शकणार नाही. लोकसंख्या पहिले आपटा द्यायला पाहिजे.
हा.
लोकसंख्या सर्वात जास्त मुद्दा आहे.
वाढती लोकसंख्येमुळे लोकांना बेरोजगारी जास्त वाढते असं यांचं मत आहे.
कामं राखीच नाही ठेवायची.
आपण अजून नागरिकांसोबत चर्चा करणार आहोत. बोला, काय वाटतं, सुजय vikhe का nilesh lanke?
vikhe पाटीलच.
vikhe Patil का? vikhe Patil
त्यांनी केलेलं आहे कामं, त्याच्यामुळं तेच येणार.
हा. बरं, अपेक्षा काय मग आता अजून त्यांच्याकडून की त्यांनी काय डेव्हलपमेंट केली पाहिजे आपल्या नगर शहरात?
आज त्यांनी रस्ते बिस्ते, हॉस्पिटल हे ते केलं पाहिजे.
केलेली. तुम्हाला modi सरकार आता हवंय, तर modi सरकारकडून आता काय अपेक्षा असतील की modi सरकारने आता ह्या ह्या उपाययोजना केल्या पाहिजेत आपल्या शहरात, देशात?
त्यांनी बेरोजगारांना रोजगार दिला पाहिजे.
हा
<clears throat> त्यांनी अजून खूप काही कामं केले पाहिजे.
हा हा, कमी केली पाहिजे
जी आपली महागाई वाढली त्यांनी ती कमी केली पाहिजे. त्यांनी एवढं केलं पाहिजे.
आणि nilesh lanke का नाही?
आता त्यांनी काय काय बोलावं,
नाही, nilesh lanke म्हणजे सुजय vikhe आणि nilesh lanke हे दोन्ही पण उमेदवार आता सध्या बरोबरीला उभे आहेत. त्यांची टक्कर आता सध्या आपल्याला बघायला भेटते, तर त्यावर काय मत?
आले तर ते पण येतील, तसं काही नाही, पण vikheच येणार असं.
हा, vikheच्या नाव यांचं मत vikhe.
हा.
आपल्यासोबत आता एक युवा पिढी आहे. नमस्कार, स्वागत आपलं.
नमस्ते.
काय वाटतं, कोण आहे सुजय vikhe, nilesh lanke दोन्ही?
सुजय vikhe.
सुजय vikhe का?
देशात ज्याचं सरकार त्याचाच स्थानिक खासदार पाहिजे, जेणेकरून केंद्र सरकारचा जो काही जास्तीत जास्त निधी आहे तो शहरासाठी विकासासाठी कामाला येईल.
बरं, सुजय विखेंची विकास कामे काय?
सुजय विखेंनी विकास कामं केले तर फार तसे विकास कामं केले ते, जसा की बायपास आपले झाले, सोलापूर रोड झाला, पाथर्डी शेवगाव रोड झाला. तुम्हाला सांगतो परत जे कोरोनामध्ये काम केलं आहे, रेमडेसिवीर आणणे, गोरगरिबांना मदत करणे. तसेच कोरोना काळामध्ये डॉक्टर सुजय vikhe यांनी लेडीज डिलिव्हरीसाठी स्पेशल सोय केली होती, जेणेकरून सिव्हिलमध्ये जे लेडीजचे डिलिव्हरी होत नव्हत्या, कारण की त्यावेळेस सोय नव्हती लेडीजला डिलिव्हरीसाठी, तर त्यांनी त्या लेडीजच्या डिलिव्हरीसाठी त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलला सोय करून दिली होती.
हा, हां. आणि जी वाढती बेरोजगारी सध्या शहरमध्ये चालू आहे तर त्याच्याबद्दल काय बोलणार?
मॅम, तसं जर बघायला गेलं तर बेरोजगारी ही नाही आहे, करणाऱ्याला काम आहे.
हां. हां.
पण आज झाले काय, परिस्थिती अशी आहे का प्रत्येकाला असं वाटतं की मला खुर्ची आणि टेबल असेल तरच मी काम करेल.
हां.
म्हणजे त्याची ऐपत नसती का बाबा त्याला म्हणजे असा जॉब पाहिजे नसतो की त्याच्या अपेक्षापेक्षा बी मोठा पाहिजे. आज माझ्यासारखं वैयक्तिक मी एक मार्केटिंगमधला माणूस आहे, मला माहिती आहे मार्केटमध्ये जॉब भरपूर आहेत, पण आज काय आहे, करणाऱ्याची हे नाही, मानसिकता नाही का, कष्ट करण्याची मानसिकता राहिली नाही.
हां. हां. पण आता सामान्य जनतेचं अजून असं मत येतंय की अजून एखादी MIDC यायला पाहिजे, जेणेकरून अजून जे बेरोजगार आहेत की त्यांना तिथे काम भेटलं पाहिजे, त्यावर काय मत?
बरोबर आहे, बरोबर आहे. यामध्ये MIDC यायलाच पाहिजे, जेणेकरून काय होतं, बाहेरचे येणार, त्यांना ते रोजगार निर्माण होणार, त्यानुसार जे स्थानिक जे व्यावसायिक आहेत, व्यापारी आहेत, बाहेरचे रोजंदारीसाठी आले तर जे स्थानिक रोजगार आहेत त्याला बी चालना मिळते.
हां. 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 आणि आता समजा सुजयदादा vikhe patil जर निवडून आलेच तर अपेक्षा काय आहेत त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून अपेक्षा आमची MIDCची एक राहील आणि बाकीचं जी MIDC येईल त्यामध्ये मल्टीनॅशनल कंपन्या, ज्या पद्धतीने तुम्ही IT park म्हणा किंवा MNC कंपन्या आल्या, जेणेकरून जे नगरचे विद्यार्थी आहेत किंवा कामगार वर्ग आहे जो पुण्याला शिफ्ट होतो त्याला इथंच रोजगार मिळाला जाईल, हो.
असं तुमचं मत आहे. मग तुमचं आता अर्थातच तुम्ही मतदान करणार आणि मत देणार कोणाला?
सुजय दादा vikhe.
बोल बिनधास्त या कार्यक्रमातून आपण सामान्य जनतेचं मत जाणून घेतलेलं आहे. असेच काही कार्यक्रम बघण्यासाठी आमच्या news today 24 चॅनलशी जोडलेले राहा. कॅमेरामॅन अनिकेत यादवसह मी Saloni Khindari, news today 24 Ahmednagar.